माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोतेहो नमस्कार. नमस्कार अमरावती कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करतो आहे. श्रोतेहो, आज आपण एका शिक्षकाशी बोलणार आहोत, प्राध्यापकाशी बोलणार आहोत, एका अभिनेत्याशी बोलणार आहोत, एक अशा व्यक्तित्वाशी आपण चर्चा करणार आहोत ज्यांनी विद्यापीठाला आपलं योगदान दिलेलं आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये अतिशय प्रसिद्ध असं व्यक्तित्व आज आपल्या या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. ते आहेत प्राध्यापक डॉक्टर प्रफुल्ल उत्तमराव गवई. सरांचं अगदी सगळ्या क्षेत्रामध्ये निर्विघ्न असं फिरणं राहतं, म्हणजेच ते सांस्कृतिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो किंवा राजकीय किंवा सांस्कृतिक क्षेत्र असो किंवा क्रीडा क्षेत्र असो, तर अशा विविध क्षेत्रांविषयी आजच्या शैक्षणिक मूल्यांविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, तुमचं या स्टुडिओमध्ये मी खूप खूप स्वागत करतो आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर, असं म्हणतात की एक संप्रेषण नावाचा एक फार सुंदर असा शब्द आपल्या या शिक्षण क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे जी आपल्याजवळ असलेली माहिती, विचार, ज्ञान याची देवाणघेवाण करण्याच्या या कृतीला आपण संप्रेषण करणं असं म्हणतो. आणि मला असं वाटतं की प्राध्यापकाचं हे देवाणघेवाण करण्याचं जे काम जे आहे ते तुम्ही उत्तम पद्धतीने करता. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो. तसं अभिनंदनासाठी जवळपास तुमचा जर मी सगळा अभ्यास जर केला तर जवळपास 25-30 पानांचा तुमचा बायोडाटा आहे. तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या बरोबर विशेषतः तुम्ही यूथ फेस्टिवलच्या माध्यमातून असो किंवा जसं क्रीडेच्या माध्यमातून असो तुम्ही हे करता, तर याचे बालकडू तुम्हाला कुठून मिळाले?
शालेय शिक्षण घेत असताना महत्त्वाची बाब अशी आहे की माझं शिक्षण एक तर खेडे विभागामध्ये झालं. अशी अतिशय हालाकीची परिस्थिती असताना ते शिक्षण घ्यावं लागलं. आणि मग शहरी विभागामध्ये म्हणजे वलगावला माझा जन्म झाला आणि तिथे SL हायस्कूलमध्ये माझं शिक्षण झालं. आणि मग तिथनं कुठेतरी अमरावतीला शिकायला जायचं आहे आणि मग तिथे तिथल्या तिथं बाकीचे मुलं ज्यावेळी आम्ही पाहायचो रस्त्याने जाताना, सहज फिरताना, अतिशय हालाकी परिस्थिती असताना मला ज्ञानमाता शाळेतले विद्यार्थी खूप आवडायचे, त्यांचा ड्रेस खूप आवडायचा. आणि मग सहज ते दिसल्यानंतर मी त्या शाळेला फेरफटका मारायचा म्हणून त्या शाळेला गेलो. मग पोरांची ॲक्टिव्हिटी पाहिल्या आणि असं वाटलं की या शाळेमध्ये आपण शिकलं पाहिजे. वडिलांना काही खूप काही शिक्षण घ्यावं असं काही वाटत नव्हतं किंवा ती परिस्थिती तशी होती. मग मी पाचव्या वर्गामध्ये माझीच ॲडमिशन मी केली ज्ञानमातामध्ये. आणि ज्ञानमातामध्ये शिकत असताना असं वाटलं की तिथे खूप चांगले टीचर्स मला मिळाले, ज्या टीचरनी माझ्याशी संवाद, तुम्ही जे संप्रेषणचा विषय केला आणि हार्ट टू हार्ट कम्युनिकेशन झालं पाहिजे, हा जो आहे एका म्हणतात एक चांगला कलावंत चांगला शिक्षक असू शकतो आणि चांगल्या शिक्षकाचं काम आहे की विद्यार्थ्याच्या प्रती त्याची श्रद्धा असली पाहिजे.
म्हणून विविध क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना विद्यार्थ्यापर्यंत आपण पोचलं पाहिजे आणि ही प्रेरणा माझ्या गुरुजनांकडनं मला मिळाली. म्हणजे माझे क्रीडा शिक्षक असतील, माझे सांस्कृतिक शिक्षक असतील. माझी एक 11 वर्गातली एक मैत्रीण होती की तिने मला सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आणण्याचं केलं, तिने मला डान्स शिकवला, तिने मला नाटक शिकवलं. तर हा एक जो प्रवास आहे आणि मग त्या प्रवासातून आत्तापर्यंत विद्यापीठाच्या निवड समितीचा अध्यक्ष असेपर्यंत किंवा मॅनेजमेंट काउन्सिलवर काम करताना किंवा सिनेट मेंबर म्हणून काम करताना विद्यार्थ्याच्या प्रती श्रद्धा आहे आणि ते श्रद्धेचं आपण देवाणघेवाण केली पाहिजे, त्यांच्याशी कम्युनिकेशन केलं पाहिजे, त्यांच्या हिताचे सरळ निर्णय घेतले पाहिजे, या दृष्टीनं मी प्रवास केलेला आहे.
सर, तुम्हाला या सगळ्या दृष्टीने तुम्ही जेव्हा शैक्षणिक मूल्य आपल्या विद्यार्थ्यांमध्ये रुजले पाहिजेत म्हणून जे कार्य करता, त्याच्यामुळे तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या तर्फे गणेशा महानिधी अभिनय पुरस्कार किंवा मग अमरावती विद्यापीठाचा राष्ट्रीय सेवा योजनेचा उत्कृष्ट स्वयंसेवक पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज गौरव पुरस्कार, विद्यापीठाचे अनेक पुरस्कार आपल्याला प्राप्त झालेले आहे. आणि त्याच्याचबरोबर काही गोष्टींचं तुम्ही संपादन पण केलेलं आहे, कारण की तुम्ही MA मराठीमधनं, PhD पण त्याच्यामधनं आणि नेटसेट अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं
आणि आता मार्गदर्शकाचं काम सुद्धा करतो.
आणि मार्गदर्शकाचं काम तुम्ही कार्य करता.
<laughs>
तर हे सगळं तुम्हाला आता ती जर मी त्याची जर पुन्हा लिस्ट वाचली तो एक अर्धा तास लागेल मला.
<laughs> आणि नव्यानं म्हणजे तुमच्या माहितीच तो यावर्षीचा 2024चा समाज कल्याण विभागाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देखील यावर्षी मला प्राप्त झालेला, ही महत्वाची आणि मोलाची गोष्ट माझ्यासाठी आहे.
तर आकाशवाणी अमरावतीतर्फे तुमचं शब्दसुमनांनी खूप खूप स्वागत करतो.
धन्यवाद.
खरं म्हणजे खेळ आणि संस्कृती हे मानवी जीवनाचं अगदी अविभाज्य असं अंग आहे आणि ज्याच्यामुळे काय होतं की व्यक्ती आणि समुदाय यांना एकत्र आणलं जातं. सामाजिक आपलं सगळं जीवन जे आहे ते उंचावतं, शारीरिक मानसिक आरोग्य सुधारतं. आणि शिक्षण म्हणजे मला असं वाटतं की नुसतं पुस्तकी ज्ञान नाही आहे, तर ते एक मानसिक विचाराला प्रगल्भ करण्याची एक प्रक्रिया पण आहे.
बिलकुल बिलकुल.
त्याची अभिसरणाची ही जी प्रक्रिया आहे तुम्ही फार नेटाने जोराने करत राहता.
बिलकुल.
आणि युथ फेस्टिवलमध्ये काम तुमचं मला असं वाटतं की नुसतं आपल्या महाराष्ट्रापुरतं राहिलेलं नसून तुम्ही राष्ट्रीय स्तरावर अमरावती विद्यापीठाची सगळी चमू नेऊन पोहोचवलेली आहे.
बिलकुल बिलकुल.
तर जर त्या संदर्भामध्ये सांगा ना.
सर, एक युवक हा अतिशय म्हणजे युवाचा जर तुम्ही उलटा अर्थ घेतला, वायूपेक्षा प्रदीर्घ शक्ती ज्या माणसामध्ये असते, ज्या व्यक्तीमध्ये असतो तो युवा असतो.
हो.
आणि आतापर्यंत जे काही परिवर्तन करण्याचं काम, देश घडवण्याचं काम या युवा पिढीने केलेलं आहे. आणि युवाचं जे सडसडतं रक्त असतं ते वेगळ्या मार्गाने न जाता ते सकारात्मक मार्गाने आपण नेला गेलं पाहिजे, या मताचा मी आहे.
हो.
आणि युवा महोत्सवाच्या माध्यमातून काम करताना किंवा विद्यापीठाच्या क्रीडा क्षेत्रामध्ये काम करताना मला एक आठवतं की म्हणतात एक कवी छान कविता म्हणतोय की राम रहीम वाद नको दुभंगलेली मने सांधा.
की राम रहीम वाद नको, दुभंगलेली मने सांधा, मनामध्ये देऊळ आणि काळजात मशीद बांधा, कुणी अल्लाचा बंदा कुणी देवाचा भक्त, प्रत्येकाच्या अंगात असते फक्त लाल रक्त, ढोल वाजावेत गणपतीला आणि मोहरम मध्ये ताशा, तुमच्या आमच्या जिभेतून पाजरावी केवळ जिव्हाळ्याची भाषा. आज जिव्हाळ्याची भाषा निर्माण करण्याचं काम आपण केलं गेलं पाहिजे. आज जगभरामध्ये म्हणतात की मोबाईलच्या युगामध्ये जग जवळ आलं, पण माणसं माणसापासून दूर गेले. आज तरुण पिढीला जर आपण योग्य मार्गदर्शन केलं तर मला असं वाटते सकारात्मक भूमिका, सकारात्मक ही भूमी अधिक फलित दिल्याशिवाय राहणार नाही आणि ते आपण काम केलं पाहिजे. स्वामी विवेकानंदाचे विचार असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असतील, महात्मा फुलेंचे असतील, आमचे शिवबाराजे यांचा विचार असेल आणि त्यांचे आम्ही प्यादे आहोत. आमच्याकडे ती जी भूमिका आहे ती युवकांपर्यंत पोहोचवल्याच गेली पाहिजे आणि म्हणजे युवक इथून चांगला घडेल आणि ते देखील युवा महोत्सवामध्ये काम, म्हणजे युवा महोत्सवामध्ये एक साधा इव्हेंट असेल लोकनृत्य, तर लोकसंस्कृती कशी जोपासल्या गेली पाहिजे. स्किट असेल तर स्किटमधून आम्ही हास्यातून व्यंग निर्माण करणारी गोष्ट, तर हे हास्यातून कसं व्यंग निर्माण करता येतं, सकारात्मक दृष्टिकोन कसा पेरता येतं, एकांकिका असेल, वादविवाद असतील, अनेक तरुण पिढी हे आपलं मत व्यक्त करण्याचं एक विचारपीठ हे युवा महोत्सव आहे. आणि त्या युवा महोत्सवामध्ये मला काम करताना फार अभिमान वाटतो. हजारो विद्यार्थ्यांशी आमचा डायरेक्ट संबंध येतो आणि ते पोरं आमच्याकडे पाहून आम्ही ज्या मॉडेलला घेऊन पुढे गेलो, म्हणजे आमचे मॉडेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, शिवबा असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, आमचे संत गाडगेबाबा असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, तर हे सगळे मॉडेल आम्ही जेव्हा घेऊन पुढे चालतो तेव्हा आमच्या पोरांना असं वाटतं की हे पोरं त्या मार्गावर चालले पाहिजे.
संत गाडगेबाबा असतील.
ही आमची महत्वाची भूमिका आहे.
सर, खरं म्हणजे शिक्षकाची व्याख्या जर आपण केली किंवा आता शिक्षक म्हणजे प्राध्यापकही आला त्याच्यामध्ये, अगदी अधिष्ठाता पण आला आणि कुलगुरू पण आलेत, तर मला असं वाटतं तीन शब्दांमध्ये आपण त्यांची व्याख्या संपवू शकतो.
Yes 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 yes, बरोबर आहे, बरोबर आहे, बिलकुल बिलकुल
म्हणजे उबदार, उपलब्ध आणि दयाळू. ही बनवलेली माझ्या पद्धतीने बनवलेली मी व्याख्या आहे.
बिलकुल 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 बिलकुल,
तर मला असं वाटते बंडू भाऊ या नावाने तुम्ही प्रसिद्ध आहात. मग कधी कधी तुम्ही नसताना मुलं पण म्हणतात <laughs> बंडू भाऊ कुठे गेलेत, आणि त्यांना लक्षात येते.
बरोबर आहे,
म्हणजे आत्ता जे तुम्ही बोललेत त्याच्यावरून माझ्या लक्षात आलं की तुम्ही कधी पण विद्यार्थ्यांना असं हेजिटेशन नाही होत की मी आपल्या या प्राध्यापक महोदयांना किंवा डॉक्टर महोदयांना आपण कसं प्रश्न विचारू. आजकाल प्रश्न विचारणं म्हणजे जरा बऱ्याचशा जणांना राग येतो, पण मला असं वाटतं की तुमच्या बाबतीमध्ये ते एक जे उबदारपण जे आहे, एक आईकडे जेव्हा जातो आपण, तिच्या मायेच्या कुशीमध्ये जे जेव्हा शिरतो आपण, तेव्हा खरं म्हणजे ती एक उबदारपण तुमच्याकडे पण ते मुलांना, विद्यार्थ्यांना मिळतं.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे तुम्ही त्या शिक्षकाच्या व्याख्यामध्ये अगदी बरोबर बसतात. आता सर असं आहे की असं म्हटलेलं आहे की one book, one pen, one child and one teacher can change the world.
बरोबर आहे.
म्हणजे ही एक एकच गोष्ट विद्यार्थ्यांना घडवू शकते, बनवू शकते, व्यक्तित्व निर्माण करू शकते, एक सजग नागरिक आपण तयार करू शकतो. पण अशा या क्षेत्राकडे जे शैक्षणिक मूल्य असली पाहिजेत आता विद्यार्थ्यांकडे, या बाबतीत काय तुमचं चिंतन आहे?
आता काय झालं, एक तर जागतिकरणाचं युग आलं, पाश्चात्याचं विकृतीकरण आपल्यामध्ये जास्त भाग आलेला आहे आणि विद्यार्थ्यांनी लक्ष तर दिलंच गेलं पाहिजे, पण शिकवणीचा मार्ग, शिक्षकांची फार मोठी जबाबदारी आहे, समाजातल्या वरिष्ठ लोकांची फार मोठी जबाबदारी राहिलेली आहे. सजग नागरिकांनी सजगच नागरिक घडवल्या गेले पाहिजे. आता काय झालं की मला बाबासाहेबांचं एक वाक्य आठवतं की बाबासाहेब म्हणाले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
हो.
बाबासाहेब तुम्ही म्हणाले शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलो, संघटित झालो आणि स्वतःपुरता संघर्ष करायला लागलो. जेव्हा बाबासाहेबांचं हे वाक्य जर आपण कोड करत नसेल आणि तिथं स्वतःपुरता संघर्ष म्हणजे मम्मी पप्पा पिंट्यान पिंटी एवढं जर छोटंसं कुटुंब राहिलं तर लक्षपूर्वक दुर्लक्ष होतं का या घटकांकडे, ही फार मोठी चिंतनीय बाब आहे. तर मला असं वाटते या युवकांकडे लक्षपूर्वक दुर्लक्ष न होता लक्षपूर्वक लक्ष दिला गेला पाहिजे. आपल्या संस्कृतीमध्ये इतके सुंदर मूल्य आहेत. म्हणतात की भारत भूमी ही संतांची भूमी आहे, संतांची खाण आहे. इथे अनेक हिरे निपजलेले आहेत आणि ते निपजलेल्या हिरांना सांभाळण्याची जबाबदारी तुमची आमची होती. जात पात धर्माच्या पलीकडे माणूस ओळखता आला पाहिजे. म्हणजे गाडगेबाबांनी जसं दशसूत्रीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जगाची ओळख करून दिली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तेच म्हणतात की हर वेश में तू, हर देश में तू, तेरे नाम अनेक तो एकही है. एकच आहे आणि तो एकाची भूमिका म्हणजे मानव जात, माणुसकीचं नातं. म्हणतात की तेला वाचून महत्व नाही समईच्या वातीला, घासल्या वाचून धार नाही तलवारीच्या पातीला, पाण्या वाचून कस नाही भूमीवरच्या मातीला आणि माणुसकी वाचून किंमत नाही माणसाच्या जातीला. नेमकी ती माणुसकी पेरण्याचं काम आमच्या माध्यमातून जर युवकांमध्ये झालं तर मला असं वाटतं हा देश आगळा वेगळा स्वरूपात दिसेल तुम्हाला. हे सृजनशीलता आपण निर्माण केल्या गेली.